प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सात डिसेंबरच्या भागामध्ये गुरुजी आता सगळे विधींची तयारी करत असतात. सगळेजण आता साखरपुड्यांच्या विधीमध्ये एकदम आनंदित होत असतात. इंद्रा, स्वाती सगळेजण एन्जॉय करत असतात आणि गुरुजी एक एक विधी सांगत असतात. तोपर्यंत मिहीर मात्र इकडे जरासा घाबरलेलाच असतो. म्हणजे आता इकडे तो गुलाबाचे एक फूल घेतो आणि त्याच्या एक एक पाकळ्या काढत आता तो स्वतःशीच विचार करत असतो की आता अभिषेकची बायको येणार, अभिषेकची बायको येणार नाही, अभिषेकची बायको येणार येणार नाही. हे सगळं इकडे आता मुक्ता पाहते आणि लकी पण पाहतो. आणि काय चाललंय तुझं, कुणी जर का ऐकलं तर? मिहीर म्हणतो मला टेन्शन आले, जर का त्याची बायको नाही आली तर? मुक्ता म्हणते काळजी करू नको, प्लॅन बी आपल्याकडे आहे ना, त्यामुळे आपण टेन्शन घ्यायचं नाही, सगळं काही व्यवस्थित होणार आहे. असं म्हणत मुक्ता आता मिहीरला शांत करत असते, पण मिहीरची अस्वस्थता वाढत असते. तोपर्यंत इकडे आता कोमलला जे विधी सांगितले जातात ते विधी करताना स्वाती तिची मदत करत असते. स्वाती तिला कसं कर तसं कर या सगळ्या गोष्टी समजून सांगत असते. तोपर्यंत आता इकडे सावनी काहीतरी वस्तू आणण्यासाठी आतमध्ये निघून जाते. तोपर्यंत अभिषेकच्या फोनवरती बेबी म्हणून कॉल येतो. बेबी म्हणून कॉल आल्यावरती मग मात्र आता इकडे अभिषेक विचार करतो, हिने का कॉल केला असेल? सागर म्हणतो तुमचा महत्वाचा कॉल असेल तर तुम्ही घेऊ शकता. यावरती आता इकडे अभिषेक म्हणतो हो, म्हणजे एका पेशंटचा कॉल आहे, मी तो कॉल घेतो. असं म्हणत तो आता कॉल घेण्यासाठी बाहेर जातो. तोपर्यंत इकडे आता विचार करायला लागतो मिहीर, खरंच ह्याच्या पेशंटचा कॉल असेल का, काय असेल हे नक्की सत्य? असं म्हणत मिहीरला संशय येतो, कारण अभिषेक फोनवरती बोलण्यासाठी बाहेर येतो. सगळेजण अभिषेककडे पाहायला लागतात. तोपर्यंत मुक्ता विचार करते, नक्कीच हा अभिषेक आता कुणाशी बोलायला गेलाय हे सत्य मला कळायलाच पाहिजे. म्हणून मुक्ता विचार करते मला सुद्धा याच्या पाठी जायला पाहिजे. पण इकडे साखरपुड्याचे सगळे विधी चालू असतात. तोपर्यंत अभिषेक आता सांगायला लागतो काय चाललंय, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला सांगितलं होतं ना मी की तू इकडे हे करू नकोस म्हणून, तू येऊ नकोस म्हणून, मग तू इकडे का आलेली आहेस किंवा तू मला फोन का करतेस? असं म्हणेपर्यंत त्याची बायको अनुजा येऊन त्याला पाठवून आता मिठी मारते. पाठून मिठी मारल्यावरती आता इकडे तो तिला बघून खूपच घाबरतो. तू आणि इकडे, तू इकडे का आलीस असं म्हणत तो तिला आता इकडून जायला सांगतो. यावरती ती म्हणते तू इथे काय करतोयस, मला अवॉइड करण्यासाठी तू मला नानीच्या घरी पाठवलंस ना. यावरती आता अभिषेक म्हणायला लागतो अगं ऐक, तू इकडे आलेस ना पण तू खूप मोठा गोंधळ करून ठेवणार आहेस. असं म्हणत तो आता तिला बोलायला लागतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ता विचार करते, नाही काहीही झालं तरी मला बाहेर जाऊन पाहायला पाहिजे. तोपर्यंत अभिषेक या सगळ्यामध्ये आता मात्र पुढे येतो आणि तिला स्टोर रूममध्ये घेऊन येतो. ती त्याची कॉलर धरते. कॉलर धरत त्याला सांगायला लागते, तू कसा आहेस रे, म्हणजे तू मला फसवून इकडे लग्न करायला आलायस. अभिषेक म्हणतो, असं काय करतेस, मी आणि लग्न, मी का लग्न करेन? त्यावरती ती सांगायला लागते, तू लग्नच करायला इकडे आलेला आहेस, मला सगळं सगळं माहिती आहे. या सगळ्यामध्ये सोशल मीडिया हल्ली खूप ॲडव्हान्स झाले रे. या ॲडव्हान्स झालेल्या सोशल मीडियावरती सगळ्या गोष्टी अशा पटकन येतात आणि तुझं आणि ती कोमल कोण, तिच्या लग्नाचं सगळं सगळं सत्य मला समजलेलं आहे. असं म्हणत चिडलेली अनुजा आता इकडे त्याच्यावरती खूप रागराग करत असते. तोपर्यंत मुक्ता तिकडे येते. मुक्ता विचार करते, हा गेला कुठे? आणि मुक्ता इकडे तिकडे त्याला पाहायला लागते. तोपर्यंत आता मात्र अभिषेक तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो आणि अभिषेक तिला म्हणतो, नाही ग, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, म्हणजे या सगळ्यामध्ये मी तुला जे काही सांगतोय ते नीट ऐक. यावरती आता चिडलेली अनुजा कोणतीही गोष्ट ऐकून घ्यायला तयार नसते. अनुजा सांगायला लागते, हे बघ, मला काही ऐकायचं नाहीये. ती माझ्यापेक्षा सुंदर आहे का? ती माझ्यापेक्षा दिसायला चांगली आहे का? तू मला सांग बरं, तुला ती भेटली तरी कुठे? तू तिच्यासोबत कसा काय हे केलास आणि मला डिच्चू का देत आहेस? काय झालंय नक्की? असं म्हणत ती आता एकावरती एक एकावरती एक प्रश्नांचा भडीमार करायला लागते आणि प्रश्न विचारायला लागते. तोपर्यंत मग मात्र आता इकडे अभिषेक तिला समजावून सांगत असतो, अगं ऐक ना, तुला या सगळ्यामध्ये मला जे काही सांगायचं आहे ती गोष्ट कळतच नाहीये. असं म्हणत इकडे आता तो ती गोष्ट सांगायला लागतो. इकडे तोपर्यंत सावनी विचार करत असते, काय चाललंय म्हणजे हे सगळं, आणि आता मुक्ता कुठे गेली? मिहीर सुद्धा विचार करतो की मुक्ता वहिनी कुठे गेली. तोपर्यंत मुक्ता बाहेर स्टोर रूमच्या इकडे येते आणि त्याच वेळेला ती सांगत असते, बोल, तू त्या मुलीसोबत लग्न करून मला डिच्चू देतोयस का? त्या दिवशी मित्रांच्या घरी गेलास तेव्हा सुद्धा बॅचलर पार्टी एन्जॉय करतोयस असं तू म्हटलास, बरोबर ना? मग ही बॅचलर पार्टी एन्जॉय करत असताना तू बॅचलर आहेस का? हे सत्य तुला कळलं नाही का? हे सत्य तू कसं काय नाकारू शकलास? मला खरं खरं सांग, काय आहे तुझ्या मनामध्ये? असं म्हटल्यावरती मग मात्र आता तो म्हणतो, अगं मला ना दोन मोटिव्ह आहेत, या सगळ्यामध्ये मला खूप सारे पैसे मिळणार आहेत एक गोष्ट, या सगळ्यामध्ये मला एका बाईचा बदला घेता येणार आहे ही दुसरी गोष्ट. तोपर्यंत आता ती म्हणते, बदला? कुणाचा बदला? काय बदला? मला सगळं सत्य समजलंच पाहिजे. असं म्हटल्यावरती अभिषेक तिला सांगायला लागतो, हे बघ, मी तुला जे काही सांगतोय ना ते नीट ऐक. या सगळ्यामध्ये मला ना एका बाईने मी मेडिकल कॉलेजला असताना खूप ह्युमिलेट केलं होतं, या सगळ्यामध्ये तिने मला त्रास दिला होता, सगळ्यांच्या समोर माझी बदनामी केली होती आणि त्याच बदनामीचा बदला मला घ्यायचा आहे. नेमकी मुक्ता तिकडे येते. मुक्ता तिकडे आल्यावरती मग आता मुक्ता त्या रूमच्या दिशेने आवाज येतो म्हणून ती त्या दिशेने येते आणि दाराच्या बाहेर बोलणं सगळं ऐकायला लागते आणि तिला धक्काच बसतो. तिला पहिल्यांदा समजतं की अभिषेक आपला बदला घेण्यासाठी कोमलसोबत लग्नाचं नाटक करतोय. मग मात्र मुक्ताला खूपच जरा भीती वाटायला लागते आणि मुक्ता म्हणते, अभिषेक इकडे, मला आता या सगळ्यामध्ये सागरला बोलवलंच पाहिजे आणि सागर समोर हे सगळं सत्य आणलंच पाहिजे. असं म्हणत मुक्ता आता इकडे उभी राहते. तोपर्यंत अभिषेक सांगत असतो, हे बघ, या सगळ्या गोष्टी अशा घडल्यात ना की या सगळ्यामध्ये मला ना तुला सांगायला वेळ नाही मिळाला म्हण किंवा मला तुला सांगावंसं वाटलं नाही म्हण, या सगळ्यामध्ये जे काही घडले ते हेच आहे. मला याचे पैसे मिळणार आहेत आणि त्याचा उपयोग आपल्याला दोघांना पण होणार आहे. खूप सारे पैसे घेऊन आपण आपलं लाईफ सेटल करू आणि माझा जो बदला आहे मुक्ता कोळी यांच्याबद्दलचा तो पूर्ण होईल. त्या बाईने मेडिकल कॉलेजच्या समोर मला थोबाडीत दिली होती आणि तोच बदला मी पूर्ण करण्यासाठी आता इकडे आलेलो आहे. मुक्ता विचार करते, नाही नाही, या माणसाला आता मला इथेच लॉक करून सागरला बोलवायला पाहिजे, जेणेकरून सागरच्या समोर हे सगळं सत्य येईल आणि हा माझा बदला घेण्यासाठी हे सगळं करतोय हे मात्र मुक्ताला जरा नवलच वाटतं. आणि मुक्ता हे सगळं ऐकते आणि आता तो बोलत असतो, हे बघ, मी या सगळ्यामध्ये तुला धोका देत नाहीये, मी हे लग्न मुळातच करणार नाहीये. माझं काम झालं ना की मी त्या कोमलला असं वाऱ्यावरती सोडून देईन आणि मग मग मात्र आपण दोघं राजा राणी आणि राजा राणीच्या संसाराला खूप सारे पैसे हे असणार आहे आणि तेच मी तुला सांगतोय. पण तू इथे येऊन खूप मोठी चूक केलीस, तू या सगळ्यामध्ये इकडे येऊन मलाच अडकवलेलं आहेस. असं म्हणत तो आता तिला बाजूला जायला सांगत असतो. तोपर्यंत मुक्ता युक्ती करते, ती म्हणजे मुक्ता या सगळ्यामध्ये कडी घालून टाकते दाराला आणि ती कडी घातल्यावरती ह्या दोघांना आतमध्ये लॉक करते. त्यावेळेला तो आता सांगायला लागतो, हे बघ, एक काम कर, तू आत्ता इकडे येऊन जी चुकी केलीस ना ती चुकी पुन्हा करू नकोस. तू एक काम कर, निघ बरं इथून, मी आजूबाजूला कोण आहे का बघतो आणि पटकन तुला बाहेर काढतो. असं म्हणत लपत छपत अभिषेक येतो आणि दार उघडून तिला आता बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो, पण दार बाहेरून लॉक आहे समजल्यावरती अभिषेक चांगलाच हादरतो. म्हणजे कुणीतरी आम्हाला इकडे पाहिलंय, कुणीतरी पाहून आम्हाला इकडे अडकवलंय, ही गोष्ट आता त्याला समजते आणि अभिषेक चांगलाच गडबडतो. अभिषेक विचार करतो, आत्ता या घडीला फक्त मी कुणाला फोन करू शकतो तर ती आहे सावनी. सावनीच या सगळ्यामध्ये मला मदत करेल आणि नाही कळवलं तर माझी वाट पण लावेल. इकडे सगळेजण लग्नाचे विधी करत असताना आता मात्र सावनी विचार करते की हा अभिषेक गेला कुठे आणि तितक्यात अभिषेकचा कॉल येतो म्हणून आता सावनी तो कॉल उचलायला लागते. सावनी ज्या वेळेला कॉल उचलते त्यावेळेला आता मात्र इकडे अभिषेक म्हणायला लागतो, तुम्ही जिथे कुठे आहात ना, पहिल्यांदा पहिल्यांदा मला या सगळ्यामध्ये सोडवण्यासाठी तुम्ही इकडे या.
असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी चिडते आणि तू कुठे आहेस, काय चाललंय तुझं हे सगळं असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अभिषेक म्हणायला लागतो, हे बघा तुम्हाला ज्या काही मला शिव्या द्यायच्या आहेत त्या शिव्या द्या, मला जे काही बोलायचंय ते बोला, मला मारायचंय तर मारा, पण आत्ता सध्या या सगळ्यामध्ये तुम्ही इथून मला सोडवा. यावरती आता इकडे मुक्ता इकडे आता सावनी म्हणायला लागते, अरे पण तू आहेस कुठे? मग आता सगळी घटना सांगायला लागतो अभिषेक आणि तो सांगतो कशी माहीत नाही पण माझ्या बायकोला मी तिच्या नानीच्या घरी पाठवलं होतं, पण तरी सुद्धा तरी सुद्धा ती इकडे आलेली आहे आणि आम्ही दोघं जण इकडे या रूममध्ये होतो, त्यावेळेला बहुतेक कोणीतरी आम्हाला पाहिलंय आणि आम्हाला पाहिल्यामुळे त्यांनी आता आम्हाला इकडे लॉक केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सावनी म्हणते, झालं तू माती खाल्लीस? त्यावरती तो म्हणतो, हे बघा मी माती तर खाल्लेली आहे, पण आता या सगळ्यामध्ये मी तुम्हाला जे सांगतोय ते ऐका, मला तुम्ही लवकरात लवकर इकडे सोडवा, जर मला तुम्ही सोडवलं नाहीत ना तर मात्र इकडे कोणीतरी येईल आणि मग माझी वाट लागेल. यावरती इकडे आता सावनी सांगायला लागते, हे बघ तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्वाचा फोन करतो म्हणजे सागरला. यावरती तो म्हणतो, काय मी सागरला फोन करू आणि सागरला फोन करून या सगळ्यामध्ये मी अडकेन त्याचं काय? यावरती मुक्ता म्हणते, मी तुला इतकी मूर्ख वाटले का की तुला अडकू देईन म्हणून? या सगळ्यात मी तुला अडकू देणार नाहीये, मी अजिबात तुला अडकू देणार नाही. तू फक्त एक प्लॅन करायचा, सागरला फोन करायचा, सागरला फोन करून मी ज्या गोष्टी सांगेन त्या गोष्टी सांगायच्या. असं म्हटल्यावरती सावनी आता एक युक्ती करते आणि आता ती युक्ती अभिषेकला सांगते. अभिषेक म्हणतो, ठीक आहे, ही युक्ती नक्कीच नक्कीच कामी येईल. असं म्हटल्यावरती मग अभिषेक फोन ठेवतो आणि ताबडतोब तो विचार करतो की मला सागरला कॉल करायला पाहिजे. मग आता तो सागरला कॉल करायला निघतो. सागर इकडे बिझी असतो आणि ज्या वेळेला आता कॉल येतो त्यावेळेला सागर म्हणतो, हा काय झालं अभिषेक, कुठे आहात तुम्ही? मग अभिषेक म्हणतो, मला इकडे कुणीतरी लॉक करून ठेवलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो, पण सागर कुणालाच काही बोलतच नाही, तसाच तिकडून उठतो आणि सागर निघतो अभिषेकला कुणी लॉक केलं हे पाहण्यासाठी. तोपर्यंत मुक्ता सागरला बोलवण्यासाठी खाली येत असते आणि सागरला आता सगळं सत्य मुक्ता सांगणार असते. मुक्ता सगळं सत्य सांगणार असते तोपर्यंत तोपर्यंत आता इकडे सागर बाहेर पडतो आणि अभिषेक सांगत असतो, हे बघ तुला मी जे सांगतोय ते कर. आता या सगळ्यामध्ये आपल्याला एकच युक्ती आहे किंवा आपल्याला या सगळ्यामध्ये एकच व्यक्ती वाचवू शकते, त्या व्यक्तीला मी कॉल केलाय आणि ती व्यक्ती कोणत्याही क्षणी इकडे येईल, त्यामुळे आता आता जे सांगेन ते नीट ऐक आणि तसंच प्लॅन करायचा. असं म्हणत अभिषेक सगळी गोष्ट आपल्या बायकोला समजवून सांगतो आणि याच्यातच आपलं भलं आहे हे पण तिला कळतं. मग त्यानंतर इकडे आता सागर धावत पळत खाली येतो. तोपर्यंत मुक्ता सागरला शोधत शोधत तिकडे आलेली असते. सागर, मी तुम्हाला शोधत आले होते, कुठे आहात तुम्ही? यावरती सागर म्हणतो, अभिषेक. मुक्ता म्हणते, हो मी सुद्धा तुम्हाला अभिषेकचं सत्य सांगायला इकडे आलेली आहे. सागर म्हणतो अभिषेकने मला फोन केला होता, त्याला ना कोणीतरी स्टोर रूम मध्ये बंद केलंय. यावरती मुक्ता म्हणते काय, तुम्हाला अभिषेकने फोन केला होता? यावरती सागर म्हणतो हो, अहो त्यांना कुणी बंद केलंय? मुक्ता म्हणते मीच त्याला बंद केलंय. सागर म्हणतो काय चाललंय तुमचं, तुम्ही जरा अति करताय असं नाही का तुम्हाला वाटत? यावरती मुक्ता म्हणते मी मी अति करते? अहो तो त्याच्या एका मुलीसोबत तिकडे आहे आणि तुम्हाला काय वाटतं मी अति करते? सागर म्हणतो अहो मग त्याने मला फोन का केला असता? त्याने स्वतः मला कॉल केलेला आहे आणि मला कॉल केल्यावरती आता त्याने मला सांगितलेलं आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही मला भेटायला इकडे या, इकडे या आणि मला सोडवा. यावरती आता मात्र इकडे मुक्ता विचार करायला लागते काय हा माणूस काय आहे, म्हणजे आता त्या मुलीसोबत आतमध्ये अडकलाय तरी त्यांनी आता इकडे सागरला बोलवलंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता म्हणते चला मी तुम्हाला दाखवते तो एका मुलीसोबत कसा बंद आहे ते. मी ज्या वेळेला खाली आले तेव्हा मी त्या दोघांचं बोलणं ऐकलं, मी दोघांचं बोलणं ऐकलं आणि बोलणं ऐकल्यामुळे मी त्या दोघांना या सगळ्यामध्ये लॉक करून ठेवलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता सागर आणि मुक्ता त्या खोलीच्या दिशेने येतात. खोलीच्या दिशेने आल्यावरती मग मात्र आता इकडे सागर म्हणतो ही कडी तुम्ही घातलीत? मुक्ता म्हणते हो ही कडी सुद्धा मीच घातली आणि आतमध्ये मी आवाज सुद्धा ऐकला. अहो त्याची बायको इकडे आली होती आणि त्याची बायको त्याला सांगत होती की तू लग्न का करतोयस, आपण सोशल मीडियावरती जे काही टाकलंय ना त्या सोशल मीडियावर टाकलेल्या याचा हा परिणाम आहे आणि त्यामुळे त्याची बायको इकडे आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र सागर म्हणतो मुक्ता सिरियसली तुम्हाला अजूनही असं वाटतंय की हा माणूस आपल्या सोबत धोका करतोय? मुक्ता म्हणते वाटतंय नाही, वाटत नाहीये, मला खात्री आहे, मला खात्री आहे की या सगळ्यामध्ये तो हेच करतोय, मी बघितलं ना स्वतःच्या डोळ्यांनी, म्हणूनच मी आता याला आतमध्ये अडकवून ठेवलंय. चला दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल, तुम्ही दार उघडाल त्यावेळेला तुम्हाला अभिषेक आतमध्ये त्या मुलीसोबत भेटेल. यावरती सागर म्हणतो बास करा मुक्ता, आता मात्र या सगळ्यामध्ये हद्द झालेली आहे तुमची, तुम्ही का इतका त्रास करताय? यावरती मुक्ता म्हणते नाही, तो मुलगा आपल्या कोमलसाठी योग्यच नाहीये, म्हणूनच मी सोशल मीडियावरती हे सगळं टाकलं होतं आणि सोशल मीडियावरती टाकल्यामुळे त्या मुलीपर्यंत ही पोच पोचली आणि ती इकडे आलेली आहे. सागरला अजूनही विश्वास बसत नसतो. सिरियसली म्हणजे मुक्तांच्या डोक्यामध्ये हे सगळं चालू आहे आणि मुक्ताला कळत नसतं की मी या सगळ्यामध्ये आता यांना इतकं सांगत आहे पण याला काही पटतच नाहीये. तोपर्यंत सावनीच्या डोक्यात काहीतरी वेगळंच प्लॅनिंग असतं. सावनी या सगळ्यामध्ये आता तिथल्या लोकांना एक एक करून पाठवत असते, त्यामुळे तिचं काहीतरी वेगळं प्लॅनिंग असतं अभिषेकला वाचवण्यासाठी. आणि मग ती आता स्वातीला म्हणते हे दोघं जण ज्या वेळेला आता एकमेकांच्या हातामध्ये इयरिंग घालतील ना त्यावेळेला आपल्याला एक काम करायला पाहिजे की आपण ते पार्टी पॉपर असतात ते ते पार्टी पॉपर आपण फोडूया का? हातामध्ये रिंग एक्सचेंज होतील त्यावेळेला पार्टी पॉपर फोडल्यावरती एक वेगळंच फील येईल, काय वाटतं? यावरती स्वाती म्हणते हो सावनी, ही तर आयडिया भारी आहे. सावनी म्हणते पण पार्टी पॉपर आहेत का आणलेले? यावरती स्वाती म्हणते हो हो, सगळी तयारी केलेली आहे, पार्टी पॉपर आपल्याकडे रेडी आहेत. सावनी म्हणते मग एक काम कर ना, मिहिर आणि आता इकडे लकीला दोघांनाही पार्टी पॉपर आणायला सांग. असं म्हटल्यावरती मग मात्र स्वाती म्हणते हो. आणि ती सांगते मिहिर आणि लकी तुम्ही एक काम करा बरं, जे पार्टी पॉपर आपल्या रूममध्ये आहेत ना ते पार्टी पॉपर घेऊन या. ज्या वेळेला हे दोघं जण रिंग एक्सचेंज करतील ना त्यावेळेला हे पार्टी पॉपर आपण फोडूया आणि छानपैकी शूटिंग करू, छानपैकी एक त्याला फील येईल की नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे लकी आणि मिहिर दोघं जण रूममध्ये पार्टी पॉपर आणायला जातात. आता सावनीच्या डोक्यात घाणेरडा प्लॅन नक्कीच काहीतरी असतो, त्यामुळे ती हे सगळं करण्यासाठी आता ह्या दोघांना पाठवते आणि नंतर स्वाती आणि इंद्रा या दोघींना पण तिकडून बाहेर जाण्यासाठी प्लॅनिंग करणार असते. मुक्ता आणि सागर ऑलरेडी बाहेर असतात. तोपर्यंत मुक्ता विचार करत असते आता ह्याच्या डोक्यामध्ये नक्की काय असेल, म्हणजे जर का मी सागरला बोलवायच्या आधीच याने जर का सागरला इकडे बोलवलंय तर याने नक्कीच काहीतरी प्लॅन केला असेल. पण काय असेल ह्याचा प्लॅन? असं काय असेल की ह्याला आता सागरला ते बायकोच्या समोर यायचंय? काहीच कळत नाहीये ह्याचा प्लॅन काय आहे ते. तोपर्यंत इकडे आता इकडे सांगत असतो अभिषेक आपल्या बायकोला, हे बघ तुझं तोंड पूर्णपणे बंद ठेव, या सगळ्यामध्ये मी जे सांगेन तेच कर, आता कोणत्याही प्रकारचा आवाज करू नकोस. तोपर्यंत इकडे आता इंद्रा सांगत असते काय ग आणला का त्याने काय तो पार्टी पॉपर का काय तो? स्वाती म्हणते हो मम्मी तो आणेल ग, तू नको चिंता करूस. तोपर्यंत सागर आता तिकडे येतो आणि सागर दार खोलतो. दार खोलल्यावरती सागर आता हादरतो, समोर त्याला दिसतो अभिषेक. मुक्ता विचार करते ती मुलगी कुठे गेली? तोपर्यंत अभिषेक तिकडून बाहेर येतो आणि त्यावरती सागर त्याला म्हणायला लागतो तू आणि इथे कसा काय? यावरती अभिषेक म्हणतो अहो मी तुम्हाला म्हटलं होतं ना माझ्या क्लायंटचा मला कॉल आला होता, क्लायंटचा कॉल आला आणि क्लायंट सोबत बोलता बोलता मी बाहेर आलो, बोलता बोलता बाहेर आलो, रेंज नव्हती म्हणून इकडे तिकडे मी रेंज बघण्यासाठी पुढे मागे करायला लागलो आणि त्याच वेळेला मला असं वाटलं की या रूमच्या पलीकडून मला रेंज येईल म्हणून मी या खोलीत आलो आणि त्यावेळेला मी फोनवरती बोलत होतो. यावरती सागर म्हणतो पण तुम्ही, यावरती मुक्ता म्हणते मी आवाज ऐकलेला आहे, कुणीतरी याच्यासोबत होतं. तोपर्यंत ती मुलगी आतमध्ये लपूनच बसलेली असते आणि इकडे गुरुजींचे सगळे विधी चालू असतात. आता ह्या दोघी जणी तिथे असतात आणि सावनी विचार करते काहीही करून मला या दोघींना इकडून बाहेर पाठवायला पाहिजे. मग ती आता रूममधून जाऊन आल्याची ऍक्टिंग करते. ऍक्टिंग करत ती आता सांगायला लागते तुम्ही दोघी जणी अहो इथे आहात का? मला रूममध्ये मी गेले होते पण मला रूममध्ये काही अंगठ्या सापडल्याच नाही, दोघांच्याही अंगठ्या कुठे गेलेल्या आहेत? असं म्हणत इकडे आता सावनी त्या दोघींना विचारायला लागते. स्वाती म्हणते काय अंगठी नाहीये? असं कसं होईल अंगठी नाहीये, तिकडेच अंगठी असायला पाहिजे. त्यावरती सावनी म्हणते नाही, मी तिकडे जाऊन आले पण तिकडे कुठेच अंगठी नाहीये. त्यावरती आता मात्र मी बघायला जाऊ का रूममध्ये अंगठी? असं म्हटल्यावरती इंद्रा म्हणते काय गरज नाही, तू बस इथे, आम्ही जाऊ आमची आमची अंगठी बघायला. असं म्हणत इंद्रा तिच्यावरती चिडते आणि सावनीचा प्लॅन यशस्वी होतो. सावनी विचार करते या दोघांना पाठवले, त्या दोघे गेल्यात, सागर मुक्ता तिकडे बाहेर गेलेले आहेत, आता मला माझा प्लॅन करता येईल. आणि सावनी आता हातामधल्या अंगठ्या एका बॉक्समध्ये लपवते. तोपर्यंत मुक्ता म्हणते सागर याला विचारा हा इकडे काय करतोय. यावरती सागर मात्र राहू दे मुक्ता, जाऊ दे मुक्ता, जावई आहेत ना ते आपले, काय विचारायचं. यावरती अभिषेक म्हणतो नाही नाही तुम्ही विचारू शकता, अहो माझ्या क्लायंटचा फोन आला होता, त्यांच्याशी फोनवरती बोलत असतो होतो, त्यामुळे कदाचित फोन स्पीकरवरती होता आणि मुक्ता वहिनीने त्यांचा पण पलीकडून आवाज ऐकला असेल. असं म्हणत धादांत खोटं आता इकडे अभिषेक बोलत असतो आणि सागर म्हणतो बरोबर आहे, तसंच असेल. सागर पूर्णपणे विश्वास ठेवतो. मुक्ता म्हणते सागर अहो असं काय करताय, एकदा आत जाऊन बघा तरी, मी जे काही सांगते ते खरं आहे की खोटं आहे. यावरती सागर म्हणतो राहू दे ना, आत काय जायचं. अभिषेक म्हणतो अहो मी आतमध्ये कुणी हे बाहेरून कडी लावली मला कळतच नाहीये, कुणाला माझ्यावरती एवढा डाऊट आहे. यावरती मुक्ता म्हणते सागर पण आपण आत जाऊन बघूया की कोणीतरी बोलत होतं ते. असं म्हटल्यावरती आता इकडे सागर आणि आता दोघं जण बोलत असतात. मुक्ता आत जाण्यासाठी फोर्स करत असते, अभिषेक त्याला बाहेर थांबवण्यासाठी सांगत असतो. सागरचं मधल्यामध्ये मरण होतं, आपल्या बहिणीचा होणारा नवरा, याच्यावरती संशय तरी कसा घ्यायचा किंवा याला डिनाय तरी कसं करायचं. सागर पूर्णपणे त्याच मोडमध्ये असतो आणि तो आत पण जातो. मग ठीक आहे एकदा मुक्ताचे समज होऊ दे म्हणून तो आत सुद्धा जातो. आत जाऊन पाहतो तर काय, त्याला या सगळ्यामध्ये आता मात्र कुठेच कोणी दिसत नाही. मग मात्र सागर बाहेर येतो. पण इकडचं प्लॅनिंग काहीतरी वेगळंच असतं. इकडे ज्या वेळेला कोमल आता एकटीच असते त्यावेळेला सावनीने सगळ्यांना आतमध्ये पाठवून तिचं काहीतरी डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू असतं, ते वर्कआउट करायला तिने लागलेली असते. कोमल ज्या वेळेला इकडे एकटी असते त्यावेळेला तिने आता धुराची म्हणजे मिरचीची धुरी केलेली असते. मिरचीची धुरी असते, कोमलला ठसका लागतो, ठसका लागल्यावरती धावत पळत अभिषेक येतो, कोमलला या सगळ्यामधून वाचवतो. कोमलला वाचवताना अभिषेकच्या हाताला लागतं, कोमलचा हात भाजतो. हे सगळ्या गोष्टी चालू असतात. त्यावेळेला मात्र आता इकडे अभिषेकचा पूर्ण हात भाजतो. मग मुक्ता येते आणि आता इकडे मुक्ता म्हणायला लागते मला असं वाटतंय जर का यांचा हात भाजला आहे तर आपण हे सगळं पोस्टपोन करूया. यावरती सागर म्हणतो ठीक आहे. यावरती अभिषेक म्हणतो नाही नाही, म्हणजे अशी ही हे पोस्टपॉन करायला नको आहे, आपण एक काम करूया, आपण साखरपुडा करून घेऊ, हा अपशकून होईल ना. यावरती मुक्ता म्हणते असं कसं, हात तर भाजलाय, असा पद्धतीने साखरपुडा करणं हा पण अपशकून होईल, त्यामुळे साखरपुडा असा करायला नको, आपण एक काम करूया, थोड्या वेळाने साखरपुडा करूया यांचा हात बरा झाल्यावरती. मुक्ताने अचूक युक्ती केलेली असते साखरपुडा पोस्टपोन करण्यासाठी, पण इकडे ऐकायला तयार नसतो अभिषेक की हा साखरपुडा थांबवला तर अपशकून होईल, हे होईल ते होईल. आता या सगळ्यामध्ये मुक्ता साखरपुडा कसा थांबवणार, अभिषेकची सगळं सत्य समोर कसं आणणार, पाहणं फारच रंजक ठरणार.